रॉयल गार्डन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी सत्कार समारंभ व पदनियुक्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्रभाई पाटील, जिल्हाध्यक्ष JP Patil, सचिव अक्षय महाले, तालुकाध्यक्ष यशवंत भवारे, जयवंत कराले, प्रदीप पाटील, राजेश सालुंके, संकेत घेवारे, मयुरेश जोशी, बाला कानेकर, केतन पिंगले व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
जय जय भवानी. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. शिवछत्रपती यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. या महाराष्ट्राचं, या हिंदुस्थानचा बुलंद आवाज आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्र सेनेचे युवा नेतृत्व मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. खरं तर मगाशी पत्रकारांबरोबर खाली बसलेलो असताना कोणीतरी सांगितलं की एक नवीन वेगळी कुठची तरी मीटिंग लागलेली आहे. अंधारात मीटिंग करणं किंवा पाठीमागून वार करणं हे राजसाहेबांच्या महाराष्ट्र सैनिकांचं काम नसतं. जाहीरपणे साहेबांचा बोर्ड झेंडा लावून आणि चार लोकांमध्ये मीटिंग करण्याचं काम हे अधिकृत महाराष्ट्र सेना पक्षाचं असतं, एवढं मात्र लक्षात घ्या. आज जे आज इथे बसलेले पदाधिकारी आहेत, हे कुठेही किती लोकांनी फोन केले असतील, किती पक्षांनी यांना आमिष दाखवली असतील, परंतु आज शेकडोच्या संख्येने या हॉलमध्ये बसलेले जे माझे पदाधिकारी आहेत, हे फक्त आणि फक्त इथे जितू पाटील लिमिटेड कंपनी नाही किंवा दुसरी कोणाची लिमिटेड कंपनी नाही, फक्त आणि फक्त आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र सेना या नावावरती आलेले आहे. राजसाहेबांची महाराष्ट्र सेना कर्जत खालापूर विधानसभा लढणार आहे हे म्हटल्यानंतर 250 बूथ प्रमुख तयार होणं हे या पक्षाचं एक मोठं ध्येय धोरण आणि चांगलं काम आहे आणि हे फक्त राजसाहेबांच्या पक्षातच होऊ शकतो. त्यामुळे कोणी म्हणत असेल की मनसे दिसत नाहीये, महाराष्ट्र सेना ही तुम्हाला आगामी काळामध्ये या विधानसभेमध्ये आपला उमेदवार हा विधानसभेत पाठवण्याकरता सज्ज असेल आणि रायगड मधून पहिली ब्रेकिंग न्यूज ही कर्जत विधानसभेची असेल की महाराष्ट्र सेनेचा अमुक अमुक उमेदवार हा रेल्वे इंजिनवरती विजयी होऊन विधानसभेत गेला.
हे सर्व कार्य करण्याकरता आपल्याला एक दिलाने एकजुटाने पुढे जावं लागेल. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, महिलांचे प्रश्न प्रलंबित आहेत. महिलांना फक्त साडी वाटली म्हणून महिलांचे प्रश्न सुटले का? अनेक गोरगरीब महिला आज काम करतायत, त्यांना कुठं सहकार्य नाहीये. अनेक बचत गटांचे प्रॉब्लेम आहेत. फक्त यांच्या कार्यक्रमांना गर्दी होण्याकरता खोटी आमिष, खोटे चॉकलेट देऊन महिलांना आणायचं, ते फोटो काढायचे, गर्दी करायची. मग मध्ये तरी मी एक काहीतरी बातमी वाचली, आम्हाला हे देणार म्हणून तिकडे बोलवलं, नंतर ती बोलते आम्हाला ते असं काय बोललेच नाही. त्यामुळे असले घाणेरडे जे राजकारण चाललेलं आहे त्या घाणेरडे राजकारणामध्ये महाराष्ट्र सेना जाणार नाही. राजसाहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र आणि राजसाहेबांचं जे व्हिजन आहे, राजसाहेबांची ध्येय धोरण आहेत, ही या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना ही आवडणारी आहे. परंतु आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला त्यांच्याकरता काम करतोय हा विश्वास जर दिला तर जनता महाराष्ट्र सेनेच्या सोबत आहे हे त्यांना मतपेटीतून मतदानाच्या दिवशी नक्कीच दाखवून देईल.